बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी समोर येते. राज्यातील मृत पर्यटकांच्या कुटुंबियांना पन्नास लाखांची मदत जाहीर करण्यात आली. शिक्षण आणि रोजगाराकडे राज्य सरकार लक्ष देणार आहे अशी घोषणा फडणवीसांनी केली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्रातील मृत पर्यटकांच्या कुटुंबियांना पन्नास लाखांची मदत करणारे, त्यांच्या शिक्षण आणि रोजगाराकडे राज्य सरकार लक्ष देईल. बैठकीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी या संदर्भातली मोठी घोषणा केलेली आहे. तर मृत पर्यटकांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये देण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या कुटुंबियांना आता ही मदत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी जाहीर केलेली आहे.